नमस्कार मित्रांनो, आज आपण TET परीक्षेसाठी Child Development and Pedagogy या विषयाचे काही प्रश्न, इम्पॉर्टंट प्रश्न पाहणार आहोत. TET Imp.Questions. मी Prof. M. R. Joshi, MA M.Ed Set, Shri Sharda Bhavan शिक्षण संस्थेचे अध्यापक महाविद्यालय नांदेड येथे सध्या असिस्टंट प्रोफेसर या पदावर कार्यरत आहे. चला तर पाहूया TET साठीचे महत्वाचे प्रश्न. पहिला प्रश्न असा आहे, तो भावनिक बुद्धिमत्तेशी रिलेटेड आहे. आत्मभान म्हणजे काय किंवा आत्मभान म्हणजे डॅश. पर्याय असे आहेत. नंबर 1 स्वतःची जाणीव, नंबर 2 स्वतःच्या फक्त गरजा माहीत असणे, नंबर 3 स्वतःतील बलस्थाने माहीत असणे, नंबर 4 स्वतःच्या भावना, अभिरुची, क्षमता, बलस्थाने, कमतरता, मर्यादा यांची जाणीव असणे. तर मित्रांनो, चौथा पर्याय बरोबर आहे. स्वतःच्या भावना, अभिरुची, क्षमता, बलस्थाने, कमतरता, मर्यादा यांची जाणीव असणे म्हणजे आत्मभान. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आपण पाहूया, तो आहे सामाजिक कौशल्य म्हणजे काय? हा सुद्धा भावनिक बुद्धिमत्तेशी रिलेटेड आहे. पर्याय असे आहेत मित्रांनो, नंबर 1 सामाजिक संबंध सलोख्याचे ठेवणे, नंबर 2 समाजसेवा करता येणे, 3 सामाजिक संशोधनाचे कौशल्य अवगत असणे, 4 समाजाचे नेतृत्व करता येणे. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 सामाजिक संबंध सलोख्याचे ठेवणे म्हणजे सामाजिक कौशल्य होय. त्याच्यानंतर तिसरा प्रश्न आहे, व्यक्तीला कार्यप्रवृत्त करणारी शक्ती म्हणजे डॅश होय. नंबर 1 प्रेरणा, नंबर 2 बुद्धिमत्ता, नंबर 3 शिक्षण, नंबर 4 संवेदना. तर या ठिकाणी उत्तर आहे प्रेरणा. व्यक्तीला कार्यप्रवृत्त करणारी शक्ती म्हणजे प्रेरणा होय. त्याच्यानंतर चौथा जो प्रश्न आहे तो आहे गोलमन, डॅनियल गोलमन यांचा आहे. काय पहा, गोलमन यांनी भावनिक बुद्धिमत्तेचे एकूण किती घटक सांगितले आहेत? नंबर 1 4, नंबर 2 5, नंबर 3 या ठिकाणी पर्याय दिसत नाहीत आपल्याला, ते पाहूया आपण 6 आणि नंबर 4 3. तर उत्तर करेक्ट आहे या प्रश्नाचं की गोलमन यांनी भावनिक बुद्धिमत्तेचे एकूण 5 घटक सांगितले आहेत. त्याच्यानंतर पाचवा सुद्धा प्रश्न भावनिक बुद्धिमत्तेशी संबंधित आहे. गोलमन यांनी मांडलेली सामाजिक क्षमतेची संकल्पना डॅश ह्या मानसशास्त्रज्ञाने, इथे मानसशास्त्रज्ञ पाहिजे, मानसशास्त्रज्ञाने इसवी सन 1920 मध्ये मांडलेल्या सामाजिक प्रज्ञा ह्या संकल्पनेशी संबंधित आहे. पर्याय असे आहेत, 1 थॉर्नडाईक, 2 BF Skinner, 3 JB Watson, number 4 Titchener. तर या ठिकाणी करेक्ट पर्याय थॉर्नडाईक. गोलमन यांनी मांडलेली सामाजिक क्षमतेची संकल्पना थॉर्नडाईक या मानसशास्त्रज्ञाने इसवी सन 1920 मध्ये मांडलेल्या सामाजिक प्रज्ञा ह्या संकल्पनेशी संबंधित आहे. त्याच्यानंतर सहावा प्रश्न आहे, डॅश डॅश ही अवधानाची गुरुकिल्ली आहे. नंबर 1 संवेदना, नंबर 2 अभिरुची, नंबर 3 बुद्धिमत्ता, नंबर 4 अभिरुची. तर करेक्ट उत्तर आहे या ठिकाणी अभिरुची. अभिरुची ही अवधानाची गुरुकिल्ली आहे. मॅकडुगलचे एक वाक्य, अभिरुची आणि अवधान या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. सातवा प्रश्न, अध्ययनाची प्रयत्न प्रमाद उपपत्ती कोणी मांडली? नंबर 1 थॉर्नडाईक, नंबर 2 पॅवलाव, नंबर 3 लेनिन, नंबर 4 जेबी वॉटसन. तर उत्तर आहे थॉर्नडाईक. थॉर्नडाईकला पहिली अध्ययन उपपत्ती मानण्याचा मान जातो. त्याच्यानंतर आठवा प्रश्न आहे, अध्ययनाच्या साहचर्यवादी उपपत्तीत खालीलपैकी कोणत्या उपपत्तीचा समावेश होत नाही? नंबर 1 प्रयत्न प्रमाद उपपत्ती, नंबर 2 अभिजात अभिसंधान उपपत्ती, नंबर 3 साधक अभिसंधान उपपत्ती, नंबर 4 क्षेत्रीय उपपत्ती. तर ही जी क्षेत्रीय उपपत्ती आहे ती साहचर्यवादी उपपत्तीत येत नाही, पण बाकीच्या तिन्ही ज्या आहेत, या तिन्ही ज्या आहेत या तिन्ही साहचर्यवादी उपपत्तीत, याला आपण SR bond theory असं म्हणतो, तर ह्या ठिकाणी त्या थेरीमध्ये त्यांचा समावेश होतो. त्याच्यानंतर नववा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या उपपत्तीत उद्दीपक व प्रतिक्रिया या गोष्टींवर भर दिला जातो? त्यालाच आपण स्टिम्युलस आणि रेस्पॉन्स SR असं म्हणतो. तर पहिलं आहे थॉर्नडाईकची अध्ययनविषयक उपपत्ती, त्याच्यानंतर दुसरा आहे कुर्ट लेविनची अध्ययनाची क्षेत्रीय उपपत्ती, नंबर 3 गॅग्नेची अध्ययनविषयक उपपत्ती, नंबर 4 बांदुराची अध्ययनाची सामाजिक उपपत्ती. तर या ठिकाणी करेक्ट पर्याय आहे थॉर्नडाईकची अध्ययनविषयक उपपत्ती. या उपपत्तीत उद्दीपक व प्रतिक्रिया या गोष्टीवर भर दिला जातो. त्याच्यानंतर दहावा प्रश्न आहे, सुलतान नावाच्या चिंपाजी माकडावर कोणत्या शास्त्रज्ञाने प्रयोग केला होता? तर उत्तर त्या ठिकाणी सांगायचे आपल्याला, पर्याय असे आहेत BF Skinner, doctor Pavlov, 3 JB Watson आणि 4 कोहलर. तर उत्तर याचं जे आहे आपल्याला सांगता येईल का बघा, कोहलर. कोहलर हा समष्टीवादी तत्वज्ञ आणि मानसशास्त्रज्ञ होता. तर कोहलरने सुलतान नावाच्या चिंपाजी माकडावर त्या ठिकाणी प्रयोग केला आणि मर्मदृष्टीने अध्ययन घडून येतं असं सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे आज आपण महत्वाचे जे प्रश्न होते ते पाहिले. बाकीचे भाग, बाकीचे प्रश्न पुढच्या भागात त्या ठिकाणी पाहूया. Thank you, धन्यवाद. सबस्क्राईब करा, शेअर करा.